एष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टा।
आई महाकाली महालक्ष्मी महासरस्वती निनाई इतलाई जुगाय आणि टेंबलाई साती बहिणींना माझा साष्टांग नमस्कार. आज या नवरात्रीतला पहिला दिवस. आईचं सकाळी पूजन झालं, गादीवर विराजमान झाली, सगळं व्यवस्थित ठाणकावर पुणदी या गावातील ठाणकावरती व्यवस्थित पूजापाठ झाली. आज त्याचबरोबर संध्याकाळी 6 वाजता होमाचं नियोजन होतं. कंटिन्यू नवचंडीचा 9 दिवस होम आहे आणि रोज रात्री होणार आहे. रोज रात्री आईच्या साडीचं आहेर माहेर चेंज होणार आहे. आज एक भक्त होते कुंडलचे, त्यांचं नाव मला वाटतं थोरबोले म्हणून आहे. भक्तांनी महिन्या 2 महिन्यापूर्वी अनुशीन अगोदरच पांढऱ्या मोती कलर साड्यांचा नंबर लावला होता थोरबोले साहेबांनी आणि आज पहिलाच दिवस त्यांचा आला. चुकून ते 10 दिवसाचं नवरत्न पडल्यामुळं कलर मागं पुढे चेंज झाले, त्याच्यामुळं हा पांढरा कलर जो होता तो मोती कलरमध्ये घेतलेला आहे आम्ही आणि तो फर्स्टमध्ये आला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येतो, तो पहिल्यांदा आला. त्यामुळे थोरबोले साहेबांचा आज देवीचा आहेर माहेर सगळं काय शांततेत गारवा बिरवा सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्याचबरोबर होम झाल्यानंतर आहेर माहेर झाल्यानंतर या नवरात्रीतला माझा तुम्हाला परत एकदा नमस्कार आणि सर्वांनी दर्शन घ्यावं नित्यनियमाप्रमाणे दरवर्षी. इथून पुढच्याही नवीच्या नऊच्या व्हिडिओ, 10च्या 10 व्हिडिओ दसऱ्यापर्यंतच्या तुमच्या सेवेला आईच्या हजर होतील. तुम्हाला सर्वांना दर्शन घेण्याचे चान्सेस मिळतील. सुंदर असं देवाचं सगळं नियोजन केलेलं आहे यावर्षी बसवायचं. घटस्थापना म्हणा, सगळ्या गोष्टी, अगदी डेकोरेशन म्हणा, आश्रमावर जसं पाहिजे त्या पद्धतीनं आम्हाला आईनं यावेळेस साधून दिल्याबद्दल आईचंही आभार आणि तुम्हा सर्व भक्तांचंही आभार की हे तुम्हाला दर्शनाला मिळतंय. बघा, बघून घ्या, मान्य करा. आणि मी एवढंच बोलून इथं थांबतो. माझा नमस्कार.